गणेश पाटील आहे. मी या ठिकाणी गाडी पार्क करून मेडिकलमध्ये औषध घेत होतो आणि अ, दोन मिनटात ब- माझ्या गाडी एकदम मोठ्याने आवाज आला. मी बाहेर बघतो तर माझी गाडी लाईनच्या चार गाड्या एकदम हे गेल्या. ड्रायव्हर बोलतो माझं क क बी पी लो झाला का, शुगर लो झाली म्हणून माझं कंट्रोल गाडीवरून सुटलं बुवा असं. मग एस टी महामंडळाने यांचं मेडिकल फिटनेस कसं काय करतात हे समजत नाही ना साहेब. मेडिकल फिटनेस झालं पाहिजे यांचं. आता ती कंडक्टर बाई बोलते की त्याचं शुगर लो झाली म्हणून त्याला चक्कर आली, पण आता आमच्या गाड्यांचं नुकसान झालं याचं काय करणार?
नुकसान झाले.
माझ्या समोर तर चार गाड्या इथं आहेत. तो म्हातारा पुढे एक ओल्ड एज होता, तो गाडी चालवत होता, त्याला मागून एस टीने ठोकलं. त्याचं नशीब चांगलं की तो बिचारा वाचला, पण त्याची गाडी अडकली त्या ठिकाणी, म्हणून ती गाडी चाकाखाली बघा तुम्ही, म्हणून ती गाडी थांबली. नाही तर अजून पुढे की त्यांनी किती गाड्या उडवल्या असता काय माहिती.
किती वाजता झाला प्रकार?
आत्ता एक पंधरा मिनटं झाली फक्त बस.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी Aapla Vruth Prahar वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.